नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रक्ताच्या नात्यापेक्षा मैत्रीचं नातं सर्वश्रेष्ठ मानलं जातं, कारण प्रत्येक मित्राचं नातं हे सुखदुःखात सहभागी होतं. मात्र संगणकी युगामध्ये याच मैत्रीच्या नात्याला काळीमा फासण्यासारख्या अनेक घटना समोर आल्याचं आपण पाहतोय. भंडारा जिल्ह्यातील तुमसरमध्ये देखील अशाच मित्राची वाईट घटना समोर आली आहे. ग्रामपंचायत सदस्य असणारा मित्राने आपल्याच मित्राच्या बायकोवर हात टाकला, पण या मित्राने त्याची घरात घुसून चाकूने सपासप वार करत त्याला जागीच रक्ताच्या थारोळ्यात टाकलंय. भंडाऱ्याच्या तुमसर तालुक्यातील देवाडा गावातून एक भयानक खुनाची घटना समोर आली आहे. घनिष्ठ मित्र असणारा ग्रामपंचायत सदस्याची मित्रानेच घरात घुसून चाकूचे सपासप वार करत निर्घृण खून केल्याची घटना समोर आली आहे. अंकुश साठवणे वय 38 हा ग्रामपंचायत सदस्य असून मुन्ना बिरनवार वय 32, दोघेही राहणार देवाडी. हे दोघे घनिष्ठ मित्र होते. तर अंकुशला ग्रामपंचायत सदस्य बनवण्यात मुन्नाचा मोठा वाटा होता, कारण दोघेही लहानपणापासूनचे जिवलग मित्र होते. त्यामुळे गावात देखील या दोघांच्या मैत्रीची चर्चा होत असे. परंतु न जाणे कुणाची नजर लागली आणि मैत्रीत कात्री चालली. अंकुशचे मुन्नाच्या घरी नेहमीचेच येणे जाणे होते, पण त्याच्या नजरेने मुन्नाच्या संसाराचा घात केला आहे. ग्रामपंचायत सदस्य असणारा मित्र अंकुश साठवणे याने मुन्नाच्या बायकोवरच हात टाकला. काही दिवसातच या मित्राच्या आणि बायकोच्या वागण्यावरून मुन्नाचा संशय बळावला आणि त्याला दोघांच्याही प्रेमाची कुणकुण लागली. यातून दोघांमध्ये जोराचे भांडण देखील झाले. हा वाद वाढत चालल्याचे बघून अंकुशने हा वाद मिटवण्याच्या दृष्टीने मुन्नाला घरी बोलावले. पण मुन्नाच्या डोक्यात हा वाद मिटवायचा नव्हता, तर हा वाद संपवायचा विचार त्याच्या डोक्यात घोंगावत होता. यासाठी त्याने घरातून निघतानाच धारदार चाकू घेऊन निघाला. अंकुशच्या घरी येताच काही शाब्दिक वादावादीने सुरुवात झाली आणि अचानक मुन्नाने सोबत आणलेल्या चाकूने अंकुशवर सपासप वार करायला सुरुवात केली. त्यावेळी जीवाच्या आकांताने अंकुश ओरडत होता. त्यावेळी त्याची पुतणी मध्ये आली. तिच्यावर देखील मुन्नाने चाकूचे वार करून तिला गंभीर जखमी केले. जोपर्यंत अंकुशचा जीव जात नव्हता तोपर्यंत मुन्नाने त्याच्या पोटावर, मानेवर चाकूचे सपासप वार केले. हा त्याच्या डोक्यातील राग त्याने चाकूच्या धारेतून व्यक्त केला. पण अनैतिक संबंध कुठे आणि कुणासोबत ठेवावे याचे तारतम्य नाही बाळगले की अशा घटना समाजात होत राहणार हे नक्की.